महाविकास आघाडी सुखाने नांदत होती. अजून पाच वर्ष तरी मविआचं सरकार पडणार नाही हे जवळपास निश्चित समजलं जात होतं. मात्र मध्येच आल्या त्या राज्यसभेच्या निवडणुका. सहा जागांसाठी दहा जून दोन हजार बावीसला मतदान होणार होतं. शिवसेनेच्या कोट्यातनं संभाजीराजे छत्रपतींना संधी मिळेल असं बोललं जात होतं. पण झालं असं की भाजपने पहिल्यांदा याच निवडणुकीत आपले पत्ते फेकले. सातवा उमेदवार आला आणि राज्यसभेसाठी निवडणुका लागल्या. पण इथं शिवसेनेच्या संजय पवारांचा पराभव झाला. पहिली स्क्रिप्ट भाजपने जिंकली, तोच दुसरी स्क्रिप्ट विधान परिषदेच्या निवडणुकीत पार पाडण्यात आली. रात्रीचं मतदान झालं आणि शिवसेनेच्या एका गटाने थेट सुरतच गाठलं. भाजपच्या या ऑपरेशन लोटसची सगळी सुरुवात राज्यसभेच्या निवडणुकीपासून झाली. इथे अंदाज घेण्यात आला, फासे टाकण्यात आले, किती मतं फुटतायत ते पाहिलं गेलं आणि पुढचा कार्यक्रम लावण्यात आला. आता सुद्धा अशीच दुसरी स्क्रिप्ट लिहिली जाते आणि याची सुरुवात झाली आहे मिलिंद देवरांच्या शिंदे गटातल्या प्रवेशामुळे. या प्रवेशामागे सुद्धा भाजपची स्क्रिप्ट आहे. इथं देखील खरा वार राज्यसभेसाठी होणार आहे आणि इथंही मोठ्या भूकंपाची नांदी आहे. नेमकी कशी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सुरुवात करू की मिलिंद देवरांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश का केला आणि ते तिथं काय करणार या मूळ प्रश्नापासून. मिलिंद देवरांच्या पक्षप्रवेशामुळे देवरा हे मुंबई दक्षिणमधनं शिवसेनेच्या तिकिटावर अरविंद सावंत यांच्या विरोधात उभा राहतील असं बोललं जात आहे. पण याची शक्यता फार कमीच आहे. याची सुद्धा काही महत्त्वाची कारणं आहेत. कारण क्रमांक एक, मुंबई दक्षिणमध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे असा थेट सामना शिंदेंच्या शिवसेनेला परवडणाराच नाहीये. कारण क्रमांक दोन, प्रत्यक्ष मैदानात देवरा कुटुंबाची म्हणावी तितकी ताकद राहिलेली नाहीये. त्यामुळे देवरांसाठी ठराविक वोट बँक धावून येईल असं म्हणताच येत नाही. कारण क्रमांक तीन, भाजपने या ठिकाणाहून आपला उमेदवार यापूर्वीच ठरवलेला आहे. आता ही कारणं अगदी विस्ताराने पाहायची झाली तर मुंबईमध्ये आजही उद्धव ठाकरेंचा ठाकरे गट हा सक्षम असलेला दिसतो. शाखा आणि महिला संघटना, कार्यकर्त्यांचं असलेलं जाळं या आधारावर ठाकरे गटाला मुंबईमध्ये खिंडार पाडणं हे एकनाथ शिंदेंना अजूनही शक्य झालेलं नाहीये. त्यातच काँग्रेसकडे असलेल्या पारंपरिक दलित मुस्लिम मतांची सांगड घालणं ठाकरेंना यावेळी शक्य होताना दिसेल. मग अशावेळी मुंबईच्या जागांच्या बाबतीत शिंदेंची सेना विरुद्ध ठाकरेंची सेना असा सामना कुठेच थेटपणे होताना दिसण्याच्या शक्यता नाहीयेत. या उलट ठाकरे गटाच्या विरोधात भाजप हे कमळ चिन्हानेच उमेदवार देताना दिसेल. दुसरी गोष्ट म्हणजे देवरा फॅमिलीचं मुंबईच्या पेज थ्री सर्कलमध्ये नाव आहे. मुंबई उद्योगपतींसाठी ते फेवरेट आहेत. मात्र लोकांच्यातनं निवडून येण्याच्या क्षमतेमध्ये विशेषतः आजच्या बदललेल्या परिस्थितीत देवरा म्हणून स्वतंत्र अशी ताकद त्यांच्याकडे नाहीये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मुंबई दक्षिणमधून राहुल नार्वेकर हे भाजपचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. राहुल नार्वेकर विरुद्ध अरविंद सावंत असा सामना या लोकसभेचा होऊ शकतो. मग आता मुद्दा येतो तो म्हणजे देवरांचा शिंदे गटातला प्रवेश कशासाठी? तर देवरांचा शिंदेंच्या शिवसेनेतला प्रवेश हा Sanjay Raut, अनिल देसाई आणि प्रियंका चतुर्वेदी यांच्या मुळावरती घाव घालण्याचा पहिला प्रयत्न ठरू शकतो. कसा? तर त्यामागे पुन्हा असतील त्या राज्यसभेच्या निवडणुका. राज्यसभेत सध्या शिवसेनेचे एकूण तीन खासदार आहेत. हे तिन्ही खासदार सध्या ठाकरे गटासोबत आहेत. यापैकी अनिल देसाई यांची मुदत तीन एप्रिल दोन हजार चोवीस ला संपतीये. प्रियंका चतुर्वेदींची मुदत तीन एप्रिल दोन हजार सव्वीस आणि संजय राऊतांची मुदत पाच जुलै दोन हजार अठ्ठावीस ला संपतीये. अर्थात रिक्त होणाऱ्या अनिल देसाईंच्या जागेवर देवरांचा नंबर लावण्याचं राजकारण होणार आहे. पण विषय इथपर्यंतच मर्यादित राहू शकतो का? तर नाही. हा प्लॅन पुढे संजय राऊत आणि प्रियंका चतुर्वेदींची खासदारकी काढून घेण्यापर्यंतचा असू शकतो. पण तो नेमका कसा? तर त्याला कारण मिळतं ते व्हीपचं आणि अपात्रतेचं. निवडणूक आयोगाने पक्षामध्ये फूट पडल्याचं मान्य केलंय. त्यामुळे शिंदे गटाचा व्हीप आम्हाला लागू होणार नाही असा दावा ठाकरे गटाच्या अनिल परबांनी केलाय. पण मुळात हा विषयच कायद्याच्या परसेप्शनवरती आधारलेला आहे. पक्ष शिंदेकडे असताना राज्यसभेतल्या खासदारांच्या व्हीपचं काय होणार हा मुद्दा देखील चर्चेला येऊ शकतो. आणि आता शिंदे गटाचं पुढचं लक्ष हे राज्यसभेचे उर्वरित दोन्ही खासदार हे सुद्धा असू शकतं. आता संजय राऊत हे भाजप आणि शिंदे गट दोन्हींसाठी दुखरी नस आहेत. अशावेळी संजय राऊतांना राज्यसभेतनं बाहेर काढण्यासाठी एक ना अनेक प्रकारे हालचाली या केल्या जातील. थोडक्यात अनिल देसाईंची जागा रिक्त होणार आहे. याच काळात उर्वरित दोन जागा रिक्त करून घेण्यावर शिंदे गटाचा फोकस असणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून देवरांच्या नावाची निश्चितता आपल्याला पाहता येते. थोडक्यात शिंदेंना पक्ष आणि संघटना म्हणून कायम करण्याच्या पहिल्या पार्टची ही पहिली स्क्रिप्ट आहे. आता येतो पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा. शिंदे गटात देवरा ही स्क्रिप्ट भाजपच का लिहित आहे? देवरांना राज्यसभेवरती घेतलं जाईल. मिलिंद देवरा हे भाजपच्याच हायकमांडचे फेवरेट ठरतील, पण माध्यम म्हणून शिंदेच्या शिवसेनेत असतील. पुढे जाऊन संजय राऊत आणि प्रियांका चतुर्वेदींच्या जागा रिक्त करण्याची पॉलिसी असेल हे देखील समजून घेतलं. पण मुद्दा येतो की हे सगळं देवरांच्या माध्यमातूनच का? दुसरा व्यक्ती इथे पर्याय ठरत नाही का? आणि यातनं भाजप नेमकी अशी कोणती स्क्रिप्ट टाकतंय? तर ही स्क्रिप्ट आहे शिंदेंना नेतृत्व सोपवण्याची. देवरांना घेण्याच्या निर्णयाचं टायमिंग ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर शिंदेंच्या अपात्रतेच्या निर्णयापूर्वीच असा पक्षप्रवेश शक्य होता, पण तो शिंदेंकडे शिवसेनेची सूत्र विधानसभा अध्यक्षांमार्फत सोपवण्याचा निर्णय झाल्यानंतर हा प्रवेश झाला. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे हे भाजपची तात्पुरती सोय नाही आहेत आणि तात्पुरती सोय ठेवायची नसेल तर पार्टीच्या पलीकडे जाऊन शिंदेंसाठी शिवसेनेची पुनर्स्थापना करण्याची जबाबदारी भाजपला घ्यायची आहे. याचाच एक भाग म्हणून शिंदेंसाठी कॉर्पोरेट जगत आणि बिझनेस या गोष्टींचा ॲक्सेस असणारा पण मर्जीतला माणूस नेमणं, अंबानींचे आणि देवरांचे संबंध, देवरांचा आणि मुंबईच्या इतर उद्योगपतींसोबत असलेले संबंध आणि अंबानी, मुंबईचे इतर उद्योगपती आणि दिल्लींचे संबंध हे परस्पर संबंध लक्षात घेतले तर भाजपने शिंदेंच्या हाती कायमची सूत्र सोपवण्याची ही पहिली पायरी चढली आहे असं म्हणता येतं.
आता यातला दुसरा मुद्दा येतो, एकनाथ शिंदेच का, अजित पवार का नाहीत, स्वतः भाजप का नाही किंवा फडणवीस का नाहीत? तर याबद्दल यापूर्वीच आपण अनेकदा चर्चा केली आहे. देवरांच्या पक्षप्रवेशामागे फडणवीसांचा हात असल्याच्या सुद्धा चर्चा होत आहेत. हा नको म्हणून तो, याहून अधिक म्हणजे शिंदेंना बळ देऊन शिंदेच कायम या दिशेनं टाकलेले हे पाऊल आहे. अर्थात देवरांच्या स्क्रिप्टवरून अंदाज लावायचा असेल तर शिंदेंची सेना हे भाजपहून वेगळं असं काहीच नाही. भाजप शिंदेंच्या सेनेचे निर्णय घेईल, पण त्याचसोबत शिंदेंना ताकद देणाऱ्या गोष्टी घडवून शिंदेंना कायम करण्याची ही तरतूद करेल. हे करत असताना पुढच्या काळात भाजप वेगळी आणि शिंदेंची शिवसेना वेगळी असं वेगळं ओळखता येणार नाही. इथपर्यंतचा हा प्रवास असेल हे मात्र निश्चित झाले. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या मागे नेमकं कोण आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.